तर नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज डायरेक्ट शिर्डी नगरीतून व्हिडिओ चालू केला आपल्या साईबाबांच्या दरबारातनं. अचानक भयानक व्हिडिओ चालू केले आणि नवीन माणूस आपल्याकडे ॲड झाला आहे. वैशी इकडे बघ, लाजते लाजरा माणूस आहे.
अरे काय झालं माहिती आहे, हात कापाय गेली, हात कापून आली.
भात कापून याला अजून
नाही नाही, मला बोलायचं, मला बोलायचं.
तर जाऊया आता खंडोबा मंदिरात. पहिला खंडोबा मंदिर, नंतर बाबांच्या दर्शनाला. कारण आम्ही पालखीवाले, पहिला आम्ही खंडोबाचं दर्शन घेतो, नंतर बाबांचं दर्शन घेतो. तर जाऊया पुढे आता दर्शन घ्यायला. तर आलो आपण आता खंडोबा मंदिरात. हो, खंडोबा मंदिर. तर मंडळी आता जाऊया आतमध्ये बाबांच्या दर्शनाला, कारण मोबाईल तर इथे अलाउड नाही, आतमध्ये काय दाखवू शकत नाही. तर आता जाऊया, आपला मोबाईल आता लॉकरमध्ये जातील. आणि असं वाटतं आज गर्दी पण नाही, गर्दी कमी असेल, लवकर दर्शन होईल. बघूया आता आतमध्ये जाऊन कसं काय होतंय ते. चला जाऊया आता, भेटूया डायरेक्ट आता दर्शन करून आल्यानंतर. आणि लाईव्ह पण चालू आहे, समोर बघू शकता. तर आता भेटूया डायरेक्ट आपण दर्शनावरनं आल्यानंतर. मोबाईल लॉकरमध्ये ठेवायला दादाने प्रसादी पण दिले. आल्याला पेड आहे पाच रुपये एका मोबाईलचे. तर ठेवूया आता मोबाईल आपण. इथे चप्पलचा स्टँड आहे, इकडे फ्री आहे, इकडे पाच रुपये प्रत्येक पर मोबाईलसाठी आहे. ठेवूया आता आपण मोबाईल आणि जाऊया. दर्शन वगैरे झालेलं आहे. तर मंडळी आता दर्शन वगैरे झालेलं आहे एकदम छान. गर्दी वगैरे नव्हती एवढी, तर एकदम छान दर्शन झालंय. तर आता आपण जाऊया, नाश्ता वगैरे करूया आणि जाऊया रूमवर. आलाय रेटो, तू रेटो रेटो म्हैसूर डोसा नाही, कोण बघत नाही रेटो.
तिकडं चीज डोसा आहे पुढं, वन मॅन शो, एकटीच खाते आणि आम्ही असंच आहे.
आणि असे दे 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 दे
दे दो दे दो.
आणि दे आणि दे.
पापडी आले नाश्त्याला. टेस्ट कर निखिल.
त्याला खायचं आहे ना, खाऊ दे ना. हे काय दहीपुरी पाहिजे तुला अजून?
ए भांडू नका. चांगले.
निखिल
चला या नाश्त्याला, या नाश्ता करायला. खा ना बाय, खा तू. तू बघायला व्हिडिओ चालू आहे.
यार, तू माझी व्हिडिओ नो.
बाबांचं पालखी आलेले दिसते, बघू शकता. प्रसादी वगैरे घेतले.
चाळीस.
आता चाळीस लाडू घेतले, तर आता डिस्ट्रीब्यूट आहे चाळीस लाडू सगळ्यांमध्ये. तर आता जाऊया प्रसादी वगैरे घेऊया थोडे अजून घरच्यांना काय काय पाहिजे ते. चला स्पॉन्सर आहेत आपले, लाडू घेऊन चालले.
आम्ही लाडू घेतले प्रत्येकाच्या.
इकडं पण हा, इकडे पण लाडूच आहेत आता.
फोर्टी पॅकेट लाडू घेतो.
किती
फोर्टी
बस होतील एकट्याची की तुझे?
नाही.
हा ठीक आहे, सगळ्यांचे आपले चाळीस पॅकेट बघ. चला आता पुढे जाऊन प्रसादी वगैरे घेऊ परत थोडीशी. द्वारका माईच्या इकडे आलोय. सकाळी आपण दर्शन वगैरे घेतलं, परत एकदा दर्शन वगैरे घ्या सगळ्यांनी. लाईव्ह चालू आहे इथे मस्त. इकडे पण लाडू वगैरे भेटतात. आम्ही त्या साईडला घेतले, गर्दी नव्हती म्हणून. जाऊया आता चला पुढे. याला या कॉफी घेतली. वड तू वड. आता पोचलोय आपण रेल्वे स्टेशनवर, बघू शकता साईनगर शिर्डी. परतीचा प्रवास आपला चालू होईल. काल येताना आम्ही आलेलो ट्रॅव्हल्सनी, त्या ट्रेननी चाललोय. स्टेशनला आलेलो आहे, दर्शन वगैरे झालेलं आहे एकदम छान, जेवलो वगैरे. तर आता निघालो परतीच्या प्रवासासाठी. बघू शकता आपली ट्रेन पण लागले. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. आजचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा.